pizza. तारीख सांगणार किती आहे?
तेरा.
तेरा. आणि उद्या काय आहे?
माझा बर्थडे.
चल बाबू, पूनम, आई, चला येतो.
आम्ही चाललो आता potgaon ला बोंद्रा वहिनीकडे गणपतीला.
हां, बोंद्रे वहिनींच्या माहेराने नेहमी आम्ही त्यांच्याकडे जातो बरं का. आमच्या माहेरी कुणी येत नाही, त्यांच्याच माहेरी जातो, त्यांच्या जवळ आहे म्हणून. आणि ही आमची टीम, ही आमची गायू. नुसतेच रिक्षा येऊन काय रिकामी बी पाहिजे की.
हे लोक नव्वद रुपये घेतात आणि तिकडे पुढचे शंभर रुपये घेतात.
पुढचा रिक्षावाला पण घेईल की ग.
दहा दहा रुपये दहा रुपये मध्ये काय काय आता माहिती का तुम्हाला?
मग असं थोडी असते. त्यांनी सांगितलं मग आपण देऊ त्यांना ना, आपण इथे दिले तेवढे. ते गेल्या पुढे. चिखल आहे चिखल. येताना दोन रिक्षावाले वेगवेगळी <laughs> प्राईस सांगत होते, म्हणजे एकटा शंभर सांगत होता, एकटा नव्वद सांगत होता. म्हणून आमची डॉलू तसं म्हणत होती की ते पुढचे शंभर कसं काय सांगतायत, हे नव्वद सांगतायत. आता आम्ही आलेलो आहोत रिक्षा नाही तर टमटमकडे, ह्याच्यातून आम्ही आता जाणार आहोत potgaonला.
बसा की दोघे. मावत असेल ना मागं पण.
चलो देखो हम लोग कैसे बैठे हैं.
पाणी घ्यायला पाहिजे तिथे ना.
पाणी मी पण घेते, घेतलंय का कुणी?
घेतलंय.
मी पण घेते घेते म्हटलं आणि पाणी राहिलं.
कोणाला पाहिजे? गर्दी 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 गर्दी.
हॅलो,
किती मस्त गर्दी आहे.
असं गावाकडे गेल्यासारखं वाटते हो.
कोंबडून बसायचं सवय लागली.
होय, आणि डॉलूच्या तिथं पुण्याला जाताना असंच ह्याच्या
ह्याच्याहून घाल. मला दूध पण घ्यायचं होतं, आईने दूध सांगितलेलं.
मग सांगायला तर बघा नाही आहे का.
समोरून आणायला पाहिजे.
तर इथं वाटेत जाताना खूप सारे असे छोटे छोटे पाडे लागतात. murbad च्या जवळ आहे त्यांचं गाव potgaon, त्या गावाचं नाव आहे. आणि आता की नाही बऱ्यापैकी लोक म्हणजे पूर्वीसारखं हे जी घरं दिसत आहेत तुम्हाला, ही फक्त असे इकडं आदिवासी पाडे किंवा असे छोटे छोटे पाडे इकडंच दिसतील. आता बऱ्यापैकी सगळीकडं घरे स्लॅबची झालेली आहेत. वातावरण इतकं छान होतं ना, तर ते वातावरणात थोडंसं चेंज आणि बदल म्हणून मी गेलेले आणि खरंच खूप छान वाटत होतं. आणि डॉलूला पण म्हटलं त्याला तिला तर कुठे फिरवायला आम्हाला वेळच मिळाला नाही, कारण की ती आता लगेच जाणार आहे. आता उद्या तिचा ब-, ब-, उद्याच तिचा वाढदिवस आहे आणि मग ती परवा दिवशी जाणार, त्यामुळे बिलकुलच वेळ नव्हता. आणि खरंच इकडे येऊन खूप छान वाटतं. त्यांच्या घरचे पण खूप माणसं चांगली आहेत. आणि असं आमच्या आईच्या घराकडे गेल्यासारखं वाटलं मला. बघ भात शेती आहे आणि इतके छान असं हिरवंगार वातावरण, पावसाळ्यात श्रावणात कसं असतंय ना त्या टाईपच्या इकडे वाटत होतं.
हेच ते वडाचं झाड. तर आम्ही झोका खेळलेलो. शहरापासून जरा लांब, गावाकडे आल्यासारखं, शहरापासून जरा लांब म्हटलं. आता गावाकडे पण सगळी स्लॅबची घरं व्हायला लागलं हे नाही, पूर्वीसारखं कौलारू घर कुठं राहते आता. हे काय फुलं तोडतोयस का? नमस्कार.
बरे का तुम्ही?
बरे बरे, ओळखलास तू?
मी
कसली फुलं तोडतोयस ही?
बोला इथे चिद्या ती चिद्या
चिद्दा आहे तो.
हां, भारी आहेत की वेगळी.
याचा बी पडला ना तरी होतात ते.
हां, मी घेऊन जाईल मग एक.
घ्या ना.
हां, एक रोपच द्या मला.
ते आता नाही, पाणी पाऊस पडायचा लागला ना तर त्या टायमाला.
हम्म. हां, बघू रे कशी लाल लाल आहेत बघ. बघ किती छान फुलं आहेत ना, देवाला व्हायला पण छान आहेत ना.
हां,
हे तिरड्याच्या फुलांसारखी वे फुल झाड आहे.
चिड्डा येतो, पण तो चिड्डा आला, तो आला अलग आहे आपण तो जंगलात ना ह्यो आपला लावलेला आहे असा.
तिरडाच ना, पण हा वेगळा तिरडा वेगळा आहे. हां हां, हे फक्त पानं तिरड्याची आणि फुलं वेगळी अशी आहेत.
हां, फुलं म्हणजे अजून काय कलर कलरचे असतात ना ते.
हां, छान आहे. हम्म हम्म हम्म. हे काकूंचं घर, हे आहे गुलाबाचं फूल. लढलो शंभर ठेव तिथं, पण नमस्कार कर.
कुठं ठेवू?
तिथे तिथे ठेव पायरीला, नमस्कार कर. चप्पल काढ दे. गणपती आहेत ग.
गणपती भावेश.
आणि हातपाय धुवून मग
हा इकडं ना
गरम होते.
हम्म.
चालत आलो ना.
गणपती किती छान आहे ना.
गणपती आला पाहून तुला
मग इथून असं वरती जायचं आपल्याला. हळू जा हा. चल. अरे देवा पांडुरंग. जिने चढणार आहे मी.
आपटलो बिपटलो ना वरनं.
रेडी स्टेडी गो करून ह्या शाळेच्या पुढे तुम्ही. हो, यांचं हे गडवली होती. शाळेच्या पुढे. तुमच्या गावाचं नाव सांगा ग. potgaon. potgaon. पोटगावला आलोय आम्ही, पोटगावला. भाकरी पण केल्यास कधी ग केल्या एवढ्या सगळ्या भाकरी? आम्ही डायरेक्ट जेवायला आलो, मग काही मदत करायला नाही तुला.
हम्म.
चालायचं. फोटो काढायला आमचा. पूनम मामीचा फोटो घ्या ती. मखमलपुरीच आहेत.
या का तुम्हाला पाहिजे.
रिक्षा म्हणे रिक्षा भेटेल तुम्हाला, पण तुम्ही पाच किती सीट आहे?
हे गडवली.
करंदी ही साखरेची दोघी भांडी बदलापूरपर्यंत किती गेले?
हा. काय पाहिजे तुला? काय अर्धी ही देऊ का? येतो ना रिक्षावर आहे.
जेवलो आम्ही, थोडा वेळ रेस्ट केला आणि मग लाईट आली. म्हटलं लाईटामध्ये तुम्हाला बाप्पांचं दर्शन करावं. छानसा असा त्यांनी मखर केलेला आणि सुंदर असे गणपती बाप्पा आता विराजमान आहेत. आणि त्यांच्याकडे दहा दिवसाचा गणपती असतोय, त्याच्यामुळं आम्हाला बघायला मिळाले गणपती. आणि आता आम्ही जाणार आहोत परत.
चल बाबू, पूनम आई चला येतो. हा, बाय बाय. <laughs> तू चप्पल घालतोय ना? मग पैसे पडायला तुझे लय वेळा पडले हा खाली. काय रे, लय वेळा पडले बघ पैसे.
तुम्ही इकडे या नाही तर.
चला आता काय आलंय? pizza. आणि आजची तारीख सांगणार किती आहे?
तेरा.
तेरा. आणि उद्या काय आहे?
माझा बर्थडे.
डॉलूचा बड्डे आहे आणि परवा दिवशी सकाळी डॉलू चालली हॉस्टेलला.
चालली
त्यामुळे म्हटलं सोमला तिला काय पाहिजे ते आण. त्यामुळं त्यामुळं आता pizza आणलाय.
नखरे झेलले जात आहेत.
आणि काय आणायला गेला दादू?
शेजवान राईस आणि मोमोज.
मोमोज. आणि तुम्हाला शेजवान तिथे मिळतो ना, राईस मिळतो ना, फ्राईड राईस. पण म्हटलं चल आण तिच्या, ती काय मागत नव्हती पण मी म्हटलं आण, जाऊ दे, तिला खायचे तर खा.
ते विचारशील सगळं भेटतं.
आणि हा डीमार्टचा pizza आहे बरं का. हां छान असतो डीमार्टचा pizza. डीमार्ट.
डीमार्ट फूड प्लाझा.
चला फोटो घ्या. अरे pizza उचला, डूक काढू नका, सरळ बसा. हम्म, ते पट्ट्या
पडायचं बोलू शकतो.
pizza खा. आणि मी भरवते थांब. हे बाईचं सिमला मिरची काढायची नसते, खायची असते ती. बार happy birthday Dollu in advance. एकदम गरम गरम तित्ता खाल्ला ना हा pizza लई भारी लागतोय. मला एवढा बस घे मी खायला, तू खा. मी pizza खाल्ला आणि तेवढ्यात सोहम घेऊन आला. त्याच्यासाठी हे आणलेले आहे त्यानं फ्राईड मोमोज काहीतरी होते. मी असलं काय खात नाही, तर मग मला काय माहीत नाही ह्यातलं काय बऱ्यापैकी. म्हणजे मला फ्राईड राईस, शेजवान राईस एवढंच माहीत आहे. <laughs> असलं मोमोज बिमोज काय खात नाही, मग मला बिलकुल आवडत नाही. एकदा मी खाल्लेले डॉलूसोबत ते उकडलेले मोमोज असतात ना ते खाल्लेले. फ्राईड मोमोज तर काय खाल्ले नाहीत मी कधी, पण बघणार आहे आज एक थोडासा टेस्ट करेल मी कसा. आणि ह्या व्हिडिओचा काय माहिती आवाजच नाही आहे. आणि <laughs> डॉलूला आमच्याकडे काय तिला त्या दोन स्टिकनं खायचं आहे ते मला समजलेलं नाही आहे. तिनं ते स्टिक आणलेत दोन, <laughs> चायनीज नाही आहे आपण म्हणतो ते मी तिला म्हटलं तसं हा गप हातानं खा, तरी पण ती खात होती. त्याला जाऊ दे, लहान मुलं आहेत आणि चालायचंच मुलांची मजा वगैरे. आणि काय माहिती व्हिडिओचा आवाज काय झाला मला समजलं नाही. आणि सोहम त्याच्यासाठी घेऊन आलेला. सोहमला म्हटलं तू पण खा जरा असं टेस्ट कर, तो बोलला आहे मी खात असतो नेहमी, त्यामुळे त्यानं काही खाल्लं नाही. अगदी थोडासा त्याच्यासाठी मी एक मोमोज आणि एक थोडासा त्याच्यासाठी राईस दिलेला, pizza एक ठेवलेला पीस. चला तर भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा.